मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट तयार होणारी मेथीची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ह्यासाठी सुद्धा मी मेथीच्या भाजीचा व्हिडिओ अपलोड केला आहे. तीही भाजी बघा अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. तर इथे एक जुडी मी मेथीची घेतली होती आणि अशा पद्धतीने ही भाजी मी नीट करून घेतलेली आहे. थोडी कोवळी देठं आणि पानं. आता ही भाजी व्यवस्थित अशी दोन ते तीन वेळेला मी धुवून घेतली होती आणि नितळत ठेवली होती. संपूर्ण पाणी व्यवस्थित नितळल्यानंतर भाजी चांगली कोरडी झाल्यानंतरच मग हिला मी विळीवरून बारीक असं चिरून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीनं अगदी बारीक अशी ही मी भाजी चिरून घेतलेली आहे. चला भाजी तर चिरून झालेली आहे. तर आज आपण मेथीच्या भाजीमध्ये कच्चे शेंगदाणे वापरणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामधून अगदी ओबडधोबड अशा आपण याला फिरवून घेणार आहोत. अगदी भरडसर असा याचा आपण कूट करून घेणार आहोत. लक्षात घ्या, इथे शेंगदाणे मी भाजलेले नाहीत, कच्चे आहेत. तर आता इथं फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल चांगलं गरम झालं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केलेला आहे आणि मगच आपण यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतल्या. आणि त्यानंतर इथं मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत, त्या अगदी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हे लसूण आणि ज्या मिरच्या आहेत ना त्या आपण तेलामध्ये अगदी चांगल्या अशा परतून घेणार आहोत, कच्चेपणा दूर होईपर्यंत. तर हे बघा अगदी अर्धा मिनिट मी हे चांगलं परतून घेतलेलं आहे मंद आचेवरती. लसूण इथं चांगला ब्राऊन कलरवर झालेला आहे. मग आता आपण जी बारीक चिरून घेतलेली भाजी होती ना ती भाजी आता सर्व कढईमध्ये घालून घेऊया. तर इथं भाजीचं प्रमाण आहे ना ते खूप जास्त दिसतं, अगदी कढई भरून, म्हणून लगेचच आपण यामध्ये मीठ वापरणार नाही, कारण अंदाज चुकू शकतो. तर आता ही भाजी आहे ह्या तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची. परतल्यानंतर भाजीचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होतं, भाजी शिजल्यानंतर प्रमाणाने कमी होते. तर ह्या तेलामध्ये ही भाजी आहे मी व्यवस्थित अशी परतून घेत आहे. तर इथं आपण कढईवरती अजिबात ताट झाकणार नाही, कारण काय होतं ताट झाकल्यानंतर भाजीचा कलर आहे ना तो पूर्णपणे बदलतो. जर ताट झाकलं नाही तर आहे असा भाजीचा कलर हिरवागार असा राहतो. तर हे बघा अगदी मिनिटभरातच ही भाजी चांगली परतली गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकता शिजून अगदी भाजी कमी झालेली आहे. तर इतकं झाल्यानंतर आपल्याला मिठाचं प्रमाण व्यवस्थित समजतं. तर हे बघा चवीप्रमाणे मी यामध्ये मीठ वापरलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण ह्याला चांगलं परतून घेऊया. आता काय होतं मिठामुळे आणि भाजीचं स्वतःचं असायला पाणी सुटतं आणि ह्या पाण्यामध्येच ही भाजी आहे ना व्यवस्थित अशी शिजली जाते आणि पटकन शिजते. ह्यामध्ये अजिबात पाणी वगैरे काही घालायचं नाही. तर हे बघा असं आप आपोआप ह्याला पाणी सुटलं जातं. तर इथं आपली ही जी भाजी आहे ना ती अगदी चांगली अशी चांगली शिजलेली आहे.
मेथीची भाजी शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. तर इथं आपली ही भाजी आहे ती शिजली गेलेली आहे. लगेचच आपण आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत. लक्षात घ्या, भाजी अशी व्यवस्थित शिजल्या गेल्यानंतरच शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला होता, त्यातील थोडा कूट मी घालून घेतलेला आहे. अगदी थोडा वाटीमध्ये शिल्लक आहे. कूट घातल्यानंतर लगेचच आपण हे व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत. ही भाजी अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, झटपट होते, शिवाय चवीलाही खूप छान लागते. ह्या आधी मी भाजी दाखवलेली आहे, त्यामध्ये मी खोबऱ्याचा चव वापरलेला आहे, तशी सुद्धा भाजी छान लागते. पण दरवेळेलाच आपल्याकडे खोबरं, ओलं खोबरं अवेलेबल असेल असं नाही, पण शेंगदाण्याचा कूट अवेलेबल असतो, त्यामुळे अशा पद्धतीने ही भाजी करून बघा, खूप छान होते. तर ते बघा अगदी मस्त अशी ह्याला मी परतून घेतलेला आहे आणि जितका ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट असेल तितकी ही भाजी खायला खूप छान लागते. तर इथं वाटीत जे मी कूट ठेवला होता तो सुद्धा यामध्ये मी वापरलेला आहे. आणि हे बघा अगदी मस्त इथं आपली ही भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि गरमागरम ज्वारीच्या किंवा तांदळाच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते. शिवाय अगदी पाच मिनिटात ही भाजी बनवून तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. मुलांच्या सकाळच्या डब्यासाठी सुद्धा अगदी झटपट होणारी ही मेथीची भाजी नक्की करून बघा. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला रेसिपी पाहता येईल. ही भाजी अशा पद्धतीनं नक्की बनवून बघा आणि तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली होती ना हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन पारंपरिक रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.